महाविकास आघाडीतर्फे अमरावती लोकसभेसाठी आज बळवंत वानखडे नामांकन जाहीर करत आहेत.
सर्व पक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपल्या अमरावतीच्या काना कोपऱ्यातून सर्वसामान्य, सर्वसाधारण शेतकरी पुत्राला या ठिकाणी महाविकास आघाडीचे तिकीट देण्यात आलेली आहे.
त्यासाठी अमरावती स्थित नेहरू मैदानावर मोठ्या प्रमाणात सध्या त्याला सपोर्ट करण्यासाठी पब्लिक सध्या आले आहे. तुम्ही या ठिकाणी हे पब्लिक या ठिकाणी पाहू शकता. हजारोच्या संख्येनं सध्या काँग्रेस, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे सर्व या ठिकाणी सपोर्ट करण्यासाठी आले असून हजारोच्या संख्येत बळवंता भाऊच्या पाठीमागे असणारी जनसमुदाय या ठिकाणी सध्या दिसत आहे.
हो की नाही? बळवंत भाऊ,
तुम्ही जर सध्या आता मंचावर आपण आढावा घेऊ की मंचावर येऊन की कोणते कोणते या ठिकाणी कोणते कोणते नेते या ठिकाणी आहेत त्याचा सुद्धा आढावा घेऊ.
महाविकास आघाडीचा
पण हजारोच्या संख्येत पहिलं नामांकन म्हणजे एक राष्ट्रीय पक्षातर्फे येणारं पहिलं नामांकन बळवंतराव वानखडे याच्या रूपानं सध्या नामांकन अर्ज जाहीर करण्यासाठी हा संपूर्ण या ठिकाणी टिटंबा तुम्ही पाहून राहिले.
वीरेंद्र ही जी मंडळी पंजाले मतदान करणार आहे त्यांना हात वर करावं. महाविकास आघाडीचा
मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी गर्दी झाली आहे. हजारोच्या संख्येनं बळवंतराव वानखडे यायले सपोर्ट करणारे आणि यायले समर्थन करणारे हे पब्लिक या ठिकाणी दिसत असून हा संपूर्ण आढावा सध्या नेहरू मैदान अमरावती या ठिकाणून तुमच्या टीव्ही स्क्रीनवर दिसत आहे.
आज ऐतिहासिक निर्णय महाविकास आघाडीच्या अनंतराव काका हे त्यांनी घेतला. खऱ्या अर्थानं बबलू भाऊ, खऱ्या अर्थानं संविधानाचं
बळवंतराव वानखडे याचा आज नामांकन अर्ज दाखल होणार आहे. महाविकास आघाडीचे दिग्गज नेते असणारे यशोमतीताई ठाकूर याशिवाय बबलूभाऊ देशमुख, याशिवाय अनिलजी देशमुख, सुषमा अंधारे, धीरज कुमार लिंगाळे, रमेशजी बंग महाविकास आघाडीचे शीर्ष नेते या ठिकाणी आले आहेत. पण खरी जर सभा कोण गाजवली असेल भाऊ तर ते यशोमती ठाकूर ताईनं जबरदस्त प्रकारचा या ठिकाणचे आक्षेप आणि विरोधाभास त्यानं या ठिकाणच्या आमदार आणि खासदार दाम्पत्यावर केला आहे.
आणि गद्दारी किती दिवसात झाली?
Media person.
15 दिवसात गद्दारी केली. बबलू दादा, वीरेंद्र भाऊ, सुनील दादा, त्यावेळेला आम्ही कार्यक्रम घेतला आणि आम्ही त्यांच्याकडनं शपथ घेतली की बिलकुल आम्ही आघाडी सोबत राहू. अनिल काका या ठिकाणी आहेत.
हो, मला वेळ आहे, लय वेळ आहे.
अनिल काकांचं खूप प्रेशर होतं आमच्यावर, खूप प्रेशर होतं की काँग्रेसवाले काय करतात.
संध्याकाळी तुम्ही संध्याकाळी.
अनिल काकांसाठी जोरदार टाळ्या. शेर आदमी है, घबराया नाही. अनिल काका, मागच्या लोकसभेची आठवण सुरू होती आमची आणि अनिल काकांना फार पुढाकार घेतला होता. पण आदरणीय रमेश काका बंग देखील या ठिकाणी आलेले आहे. सुधीर भाऊ, शरदचंद्र पवार हे माझे वडील आहे म्हणे.
आज बाप बदलला भाऊ त्यानं, आज बाप बदलला. अरे बाप कधी बदलू शकतो का? आणि बाप बदलणारे काय करतात हे तुम्ही बघताय. खेळ सुरू आहे, खेळ. उद्याला अमरावतीमध्ये जर तुम्हाला सुख समृद्धी पाहिजे असेल तर या शेतकऱ्याच्या पोराला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. उद्याला अमरावतीमध्ये मान सन्मान त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे, आपली संस्कृती राखली गेली पाहिजे, तर तुम्हाला बळवंत भाऊला निवडून दिलं पाहिजे. उद्याला अमरावतीमध्ये काय होईल, काय होऊ शकतं? जर आपण चुकलो ना तर नुसते नाच गाणे होतील, याच्या पलीकडे काही होणार नाही. काय गप्पा करताय तुम्ही? बघा, ऐका वीरेंद्र भाऊ, ग्रामीण रस्त्याचे पैसे, अनिल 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 काका, महाविकास आघाडीमध्ये आपण असताना आपण ग्रामीण रस्त्याला किती पैसे दिले होते? आणि डीपीडीसी मधनं ग्रामीण रस्ते चे पैसे 50 कोटीच्या वर होते. आज डीपीडीसी मधनं ग्रामीण रस्त्यांसाठी पैसे किती आहे? 7 कोटी. रस्ते खराब आहे की नाही आपले? आपले पांदन जशी पाहिजे तशी झाली आहे का? मग डीपीडीसी मध्ये काय सुरू आहे? जिल्हा परिषदेच्या पैशामध्ये काय सुरू आहे? काय गोंधळ आहे? काय दादागिरी आहे? काय वसुलीगिरी या ठिकाणी सुरू आहे? बाबांनो, तुम्ही लक्षात ठेवा. आज तुम्हाला हो, मी विसरून गेली होती. बरं झालं सुनील भाऊ, तुम्ही मला आठवण करून दिली. सुनील दादा, ऐका, काही व्यापाऱ्यांना भेटले. हे जे नाटक बंटी बबली म्हणते ना, काही व्यापाऱ्यांना भेटले, त्यांनी बघा तुम्हाला काय दिलं. तुम्हाला किराणा दिला, जाळीची साडी दिली. तिथल्या व्यापाऱ्यांसोबत त्यांना काय केलं? डिलिंग केली, डिलिंग. एक बीसी बनवली, बीसी. तुम्ही पैसे घ्यायला जाता की नाही? पैसे घ्यायला जाता की कपडे घ्यायला जाता? कपडे घ्यायला जाता की नाही तुम्ही बिझी लँड आणि सिटी लँड मध्ये? ऐका, सगळेजण लक्ष देऊन ऐका. तिथल्या एका एका दुकानदाराला म्हटलं, 5-5 लाख रुपये आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला डबल करून देऊ. आणि एकाला 5 लाख, कोणाला 10 लाख, कोणाला 15 लाख. बीसी खेळ व्यापार केलेला आहे तुमच्या मतांचा, तुमच्या भावनेचा. आणि त्या व्यापाऱ्याला म्हटलं, तुम्हाला डबल करून देऊ, तुम्ही फक्त आमचा प्रचार करा.
एकाच समाजामध्ये तुम्ही व्यापार करून राहिले. अरे, पैसे द्यायचे तर शेतकऱ्याला दे ना. तिथं काय देता तुम्ही? तिथं काय देता? तिथं फाटका किराणा आणि फाटकी जाळीवाली साडी. बाबांनो, हा खेळ सुरू आहे तुमच्या सोबत आणि आमच्या सोबत आणि आपल्या सगळ्यांसोबत. हा खेळ कुठेतरी थांबला पाहिजे. बळवंता दादा, तुम्हाला शपथ खायची आहे अमरावतीच्या विकासाची. तुम्हाला शपथ खायची आहे तुम्ही संविधानाचं पालन कराल. तुम्हाला शपथ खायची आहे या बेरोजगारांची. तुम्हाला शपथ खायची आहे की पेपर फुटी होऊ देणार नाही, शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. बोलो महाविकास आघाडीचा. असं नाही, मगासारखं. बोलो महाविकास आघाडीचा. बलवंत भाऊ, तुम आगे बढ़ो. आला रे पंजा, अरे वा रे पंजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
तर माझ्यासोबत युवक काँग्रेसचे नेते असणारे निलेश दादा डांगे आहेत. दादा, पहिल्यांदाच 5-6 टर्म नंतर काँग्रेसले पदाचा एक एकदम हक्काचा तुम्हाला उमेदवार भेटला, कोणता उत्साह आहे तुम्हाला?
आम्हाला एकदम हक्काचा माणूस मिळाला. आतापर्यंत आम्ही बाहेरचा आयात केलेला, राष्ट्रवादीने पाठिंबा दिलेला, काँग्रेसने पाठिंबा दिलेल्या उमेदवाराला मतदान केले, निवडून दिले, पण त्याने आमच्यासोबत बेमानी केली, आमच्या मताचा दुरुपयोग केला. त्या कारणानं यावेळेस आम्ही आमच्या हक्काचा माणूस इथं निवडून आणला. आमदारकीसाठी, लोकसभेसाठी आम्ही हक्काचा माणूस, तिकीट मिळवली. आता आम्ही हक्कानं त्याला 1 ते 1.5 लाख मतांनी निवडून देऊ आणि लोकसभेत आमचा माणूस पाठवू.
तर माझ्यासोबत या ठिकाणचे एक काँग्रेसचे नेते असणारे आमचे मित्र अब्दुल दादा आहेत. यावेळेस हक्काचं तिकीट काँग्रेसले भेटलं आहे, तर कोणता उत्साह आहे बळवंतराव सर तुमचा?
हे जे जिल्हा आहे ते काँग्रेसचा आहे, पण आज 23 वर्षानंतर प्रतिभाताई पाटील जे राष्ट्रपती होती अमरावतीची, त्यानंतर पहिल्यांदाच काँग्रेस चिन्ह अमरावतीला भेटलं आहे. काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीतर्फे तिकीट भेटलं आहे. हे जे जिल्हा आहे हे काँग्रेसचा जिल्हा आहे. आतापर्यंत जे खासदार निवडून आले आहे ते आमचे नवनीत राणा इथून निवडून आलेले होते. ते महाविकास आघाडी काँग्रेसचे समर्थनानेच निवडून आले होते. त्यांनी आमचे सगळे जिल्ह्यावासियांचा धोका केला त्यांनी आमच्यासोबत. म्हणून हा बळवंत वानखडे आमच्या हक्काचा उमेदवार आणि एकदम गरीब माणूस, सर्वधर्मीय माणूस आहे, सर्व लोकांना चालणारा आहे, सर्व लोकांना घेऊन चालणारा आहे, म्हणून हेच निवडून येणार आहे हे अमरावतीची जनतेने निश्चित केलेलं आहे.